सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये काही ना काहीतरी असं viral होत असतं, ज्यामध्ये आपल्याला हसायला देखील येतं, तर कधीकधी असं दृश्य पाहायला मिळतं की आपण भावूक झाल्याशिवाय राहत नाही. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा शेअर केला जात आहे, जो कोणालाही हादरवून टाकणार आहे. हा व्हिडिओ एका नागाशी संबंधित आहे. दोघे एकमेकांच्या जवळ आहेत, पण त्यातून असं काही उघड होतं ज्याची कोणी कल्पना देखील केलेली नसते. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, या मादी नागासमोरच नागानं सोडला आहे प्राण. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय की मादी नागासमोरच साप वेदनेनं आपला जीव सोडतोय. ही धक्कादायक घटना मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यातील असल्याचं सांगितलं जात आहे. येथे बांधकाम सुरू असताना उत्खननासाठी JCB machine उपस्थित होतं, पण एका JCBच्या पकडीत एक साप पकडला आणि नंतर वेदनेनं त्याचा जीव गेला. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की तुम्हाला तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. खरं तर मादी नागाने नर नागाला जखमी झालेले पाहताच नाग तिच्या अगदी जवळ आहे आणि ती फक्त त्याला वेदनेनं प्राण सोडताना पाहत आहे. अशा दृश्यामुळे अनेक लोक भावनिक झालेले आहेत. हा व्हिडिओ वेगवेगळ्या सोशल प्लॅटफॉर्मवर शेअर केला देखील जात आहे. अशाच बातम्यांसाठी SS Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.